करायचं पटलं तर आवड नाही तर आठवडा झालाय. ते कुठे भाऊ? भाऊ इकडे.
हो, एकूण आहे. जा, जा, आठ फक्त.
एक राहू द्या. ते गोड येतो. एक मिनिट बा. किती झाले दादा? ज्येष्ठ आहे. चला हो, राहू भाऊ. किती झाले बरं आता? बाबा, ते माणसं 15 एक महिना झाले, 3 हप्ते झाले तसे आपले विश्वासावर येऊन राहिले. आणि एक म्हैस तुमच्या दामणीत द्यायची, विश्वासावर द्यायची. तुमचे 1.25 राहू द्या आणि त्यांचे 1.11 राहू द्या. 15.
चेअरमन, चेअरमन.
नको नको, जाऊ द्या, जाऊ द्या. सारखा देवा लावायचा.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा झाला आहे चेअरमन डेअरी फार्मवरती. ती जी पारडी मधली ती विक्री झाली आहे 1.15ला.
जाऊ द्या त्यांना गाडी भाडं हे होईल.
मारा भाई म्हण.
घ्या इकडे बाई विशाल, ही बाई. चला, जाऊ द्या.
1.15ला हिची विक्री झाली. बघू शकता मित्रांनो, 12 लिटर दुधाची बोली.
काय त्यांना भाडं 1500 नंतर द्यायचे, हे करायचं. आणि तात्या थोडं बडं सड व्यवस्थित. भाऊ अमोल भाऊ, तुम्ही बघा.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही म्हैस बघा, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस चेअरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली. म्हैस एकदम नाद आहे. शकता मित्रांनो, समोर म्हैस फोडून दिली जाते. आता हे शेतकरी मित्र जवळजवळ 2-4 बाजार झाले बाजारात येत आहेत.
बर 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 बर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज चेअरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली आणि समोर आता म्हशी पळून दिल्या जातात. या दोन म्हशी चेअरमन साहेबांनी विक्री केलेल्या आहेत. आपण कुठे दिल्या ते जाणून घेऊ व्हिडिओच्या माध्यमातून. आणि चला तर आता व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओमध्ये नवीन असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. पहा, समोर आता खाली खाली करून दिले जाते. नमस्कार चेअरमन साहेब.
पिळा बिंदास. नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम, जय शिवराय. तर आज म्हशी दिलेल्या आहेत, तर कुठे दिल्यात नेमकं आज काय कळा?
ह्या पण कोकणातच गेल्या.
कोकणातच चालल्यात का महिना? तर मित्रांनो, बघू शकता चेअरमन डेअरी फार्म मार्फत या दोन म्हशी कोकणात चालल्या आहेत आता.
मागच्या आठवड्यात आपण तुम्ही तर बघितलं, मागच्या आठवड्यात सुद्धा त्यांना ज्या त्या दोन म्हशी पाटल्या, त्यांनी आज पुन्हा काल मला फोन केला, तुम्ही चेअरमन साहेब तशाच मागच्या आठवड्यात ज्या म्हशी निघाल्या गेल्या त्या एकदम खात्रीच्या निघाल्या आणि आज त्या 14-14 लिटर दूध आला म्हणजे चालू झाल्या म्हणे.
हो. हा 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 हा
तशाच आम्हाला दोन म्हशी पाठवून द्या विश्वासावर तुमच्या. आज परत त्यांना दोन म्हशी पाठवून देऊ राहिले.
मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने चेअरमन डेअरी फार्मवरून ऑनलाईन व्यवहार केला जातोय. विश्वासाचं नाव म्हणलं तर चेअरमन डेअरी फार्म असं आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये आहे. आणि या दोन्ही म्हशी आता समोर पिळून दिल्या जातात.
हा बा, लगेच दुसरं पिळून.
आणि ज्या काल आपण पाठवल्या त्या मागच्या बाजारी, त्या म्हशी सांगितल्याप्रमाणे 14-14 लिटर दुधाला आलेल्या आहेत. अशा प्रकारे एक विश्वसनीय व्यवहार चेअरमन डेअरी फार्मवरून केला जातो आणि त्याच्याचमुळे हा दुसरा लॉट परत पुन्हा कोकणात चाललेला आहे. तर म्हशी तुमच्या समोरच पिळून दिल्या जातात आणि आता ह्या म्हशी निघालेल्या आहेत, बघू शकता आपण वरती कॉन्टॅक्ट वरती म्हशी.
नमस्कार, निघल्या म्हशी इथून साहेब. व्हिडिओ नाही टाकला तुम्हाला? सॉरी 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 सॉरी, एकच मिनिट. आणि ऐका ना, तुम्हाला
तर चेअरमन साहेब, सध्या आता बाजार वगैरे कसं काय?
बाजार खूप कडक आहे.
हा
आता जून पर्यंत अशीच परिस्थिती राहील.
हा हा
जे जानेवारी महिना लागल्यापासून आहे ना, बाजार दर हप्त्याला 10,000 10,000 आणि बाजार फास्ट होऊ राहिले आणि माल सुद्धा कमी.
हा
आज तुम्ही बाजारची परिस्थिती पाहिली, 50%वरच बाजार आला.
50%वर बाजार.
आणि अजून माल कमी कमी होत चालला ना.
कमी कमी. आता जर समजा भाकड घ्यायची शेतकऱ्यांना इच्छा असेल,
आता भाकड घ्यायची म्हणलं तर भाकडाचे रेट 10,000 कमी झाले आणि ताण्या गाबण्यांचे 10,000 रेट वाढले.
हा वाढले
अशी परिस्थिती तयार झाली.
तर आत हा हा
त्याच्यामुळं आणि काय झालं, आता सगळे दुधाचे हे चालू झाले ना, आता आईस्क्रीम, लस्सी वगैरे ते सगळे देतो मी 2.
हा हा तर रेट वाढत चाललेले आहेत म्हशीचे.
हा, रेट वाढत चालले आता.
आणि आता ह्या म्हशी प्रॉपर कुठं चाललेल्या आहेत?
आता ह्या सिंधुदुर्गमध्ये झाले
सिंधुदुर्गमध्ये चालल्या.
आणि विश्वासाने त्यांनी आपल्याला, मी आता त्यांना आतापर्यंत 10 म्हशी पाठवल्या.
आणि हा हा
आता ह्या दोन जोड अजून त्यांना 12 म्हशी जातील आणि फक्त ते एकदा सुद्धा घोडेगावच्या मार्केटमध्ये आले.
12 म्हशी आलेले नाही.
फक्त चेअरमन साहेबांकडे, चेअरमन डेअरी फार्मर त्यांचा विश्वास मला, त्यांनी सुरुवातीला त्यांना 2 महिन्यापूर्वी म्हशी पाठवल्या, त्यांना त्या म्हशी व्यवस्थित मिळाल्या.
हा हा
त्या माध्यमातून ते आजपर्यंत त्यांना मी दर शुक्रवारी दोन, दर शुक्रवारी दोन म्हशी पाठवू राहिलो.
मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे विश्वसनीय काम आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती केलं जात आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अशा प्रकारे म्हशी दिल्या जातात.
आणि प्रत्यक्ष आले नाही ते, तो स्वतः सिंधुदुर्गमध्ये तहसीलदार आहे.
आलेच नाही अजून बाजार. हा हा ते अजून बाजारात आले नाही, पण विश्वासावर काम.
विश्वासावर, विश्वासावर. आपण विश्वासाला आपलं एक वैशिष्ट्यच आहे. आपल्यावर शेतकरी म्हणा, एखादे व्यापारी म्हणा, आपल्यावर विश्वास टाकताना त्या विश्वासाला आपण सुद्धा तडा जाऊन नाही द्यायचा. आपण 99% त्यांना मालच व्यवस्थित द्यायचा.
मित्रांनो अशा प्रकारे ओरिजिनल माल आहे.
आता दोन्ही खाली पारडे आहे,
आता या दोन्ही म्हशी खाली पारड्यात आणि आतापर्यंत जो माल दिला त्याची काहीच आरडाओरड नाही आपल्या.
काहीच नाही, काहीच.
आपणच पारखे असल्यामुळे आपण एक जाणकार
आपणच व्यापार लाईन मध्ये आपल्याला अनुभव आणि शेतकऱ्याला जरी काही प्रॉब्लेम, अडचणी वाटल्या, एखाद्या म्हशीचा अंग बाहेर येत असलं, तर समजा काही प्रॉब्लेम झाला तर आपण जे डॉक्टरांकडे जाण्याचं आपण सुद्धा त्यांना मार्गदर्शन करतो.
हा हा मार्गदर्शन करू.
आपण घरगुतीच त्यांना सल्ला देतो, तुम्ही असं करा, त्या पद्धतीनं त्यांचा उपचार असं होईल.
चालेल.
दुधाचं पण आपण त्यांना शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो.
आता ह्या काय दुधाच्या बोली दिल्या दोन्ही म्हशी?
आता हे दोन्ही 14-14 पिळल्यात त्या तुमच्या समोर पिळल्या.
14-14 लिटरच्या बोली दिल्या आहेत. हो हो समोर पिळ्यात. आणि एकंदरीत चेअरमन साहेब याचा रेट काय झालाय?
ह्या 1.25 1.25च्या भागात
1.25 1.25च्या भावाने झालं, बघू शकता मित्रांनो. आता जर ह्याच म्हशी जर आपण दुसरीकडे खरेदी केल्या असत्या तर काय रेटचा फरक झाला असता काय?
झाला असता. आता आपण कसं आहे, दुसरीकडे जर खरेदी केल्या असत्या त्यांना तर त्या 1.35.
हा
आता शेवटी व्यापारी, पण आपली जी रुटीन असल्यामुळं आपल्याला जे भाव मिळतात, आपल्याला 2-3 हजार रुपये एका म्हशी मागे मिळाले, आपल्याला भरपूर झाले व्यापार लाईनच्या दृष्टीने.
हो मित्रांनो बघू शकता, असा सरळ सरळ व्यापार आपल्या घोडेगाव बाजारात चेअरमन डेअरी फार्मवरती केला जातो. आणि येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल बाजारात येणार शेतकरी?
येणाऱ्या शेतकऱ्याला हेच सांगेल मी का माल घेताना त्यांनी कोणाचा घ्या, कोणाच्या हातून घ्या, फक्त तिची म्हशीचा मागचा टाळू बघितली पाहिजे, सडं चेक केली पाहिजे आणि मायांग एक मोठं नसलं पाहिजे.
हा हा
त्याच्यामुळं अंग येण्याचा संभव असतं आणि दात चेक केले पाहिजे. ह्या दोन चार गोष्टी चेक केल्या ना तर काही अडचण नाही. आणि म्हशीचं दूध तिच्या दाडामध्ये असतं, तिला व्यवस्थित जर चारा पाणी जर व्यवस्थित असला ना तर म्हैस 10च्या पुढं दूध द्यायला काहीच अडचण येत नाही.
हो हो आरामशीर दूध देते.
ह्या दोन चार गोष्टी फक्त शेतकरी असन, व्यापारी असन, त्यांनी सडा सळदोर बघायचा, मायांग छोटं बघायचं आणि दात बघायचे. ह्या दोन तीन गोष्टी बघायच्या त्यांनी फक्त येऊन.
आणि आता जर क्वालिटीचा विषय म्हणला तर चेअरमन डेअरी फार्मवरती तुम्हाला क्वालिटी भेटून जाणार आहे. आणि आता तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, बघू शकता. अशा प्रकारे शिंगडी पगडी असलेले म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी केलेले आहेत आणि शेतकऱ्यांनी विश्वास भरून द्यायचं का?
आता भरून देऊ राहिलो आपण. हा,
कॉन्टॅक्ट नंबर द्या चेअरमन साहेब.
माझा चेअरमन डेअरी फार्म, घोडेगाव, तालुका नेवासा आणि मोबाईल नंबर घे 8208702048.
चालतंय. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. म्हशी कशा खाली झाल्या आहेत, पारड्या आहेत आणि आता दोन्ही म्हशी पिळून दिलेल्या आहेत.